कुठं गेली का नाही सकाळ सकाळ? सासूबाई, अ सासूबाई कुठं जाते ना?
काय ग?
अहो एवढे भांडे घासून घ्या, किती पडले भांडे घासायचे, कुठं फिरताय सकाळ सकाळ?
मी जर गेले होते तर तू काय भांडे घासू शकत नव्हती का?
अहो भांडे घासायचे, मी स्वयंपाक करत होते घरात, पण सकाळ सकाळ काय गरज आहे लोकांच्या दार टिपाचे? घरी इथं काम धंदे सोडून दिले आणि लोकांचे ह्याचे त्याचे काम केलं तर काय होईल? खायला प्यायला लागत नाही का आपल्याला? ते भांडे घासा लवकर, मला आणि फरशी तुम्हाला आणि फरशी पुसायची ती.
फरशा बी मलाच पुसायच्यात का?
मला
भांडे मीच घासायचे, फरशा मीच पुसायच्या, मग तू करणार तरी काय?
मला दुसरे भरपूर काम आहे, ते भांडे घासा.
हा, काय काम आहे तुला? ते इन्स्टावर रील बनवायच्या तेवढंच काम आहे, त्याचंच येड लागलंय तुला, दुसरं काय नाही.
तुम्ही माझ्या 12 भानगडी नका काढू, जेवढं काम सांगितलं तेवढं करा.
12 भानगडी काढू नको म्हणजे काय काम? काना मागून आली तिकट झाली,
काय नाही काना मागून घासा ते नीट भांडे, आणि भांड्याला एक पण घाण राहिलं नाही पाहिजे, स्वच्छ दिसले पाहिजे एकदम.
भांडे घासायला लावती. काय भांडे घासायला लावती तू? मी आणायला चालले होते पाणी, पण तू ते फरशा बिरशा मी काय पुसणार नाही.
नुसतं खायला कारण भुईला भार झालाय, काय नाही काम ना काजी.
अगं काना मागून आली तिकट झाली. आता हे नुसतं बाई त्या रील्सनी तर येडं बनवलं हिला, काय खरं नाही. मलाच भांडे घासायला लावती, मलाच फरशी पुसायला लावती. जाऊ दे बाई, घासते भांडे. भांडे घासायला लावलेत मला, फरशी बी मलाच पुसायला लावणार रे. आणि आता बसली असन मस्त रील्स बनवीत इन्स्टावर. आता हिला काय, पोरगं बी तिचंच ऐकते, आपलं ऐकतच नाही काही. काय करावं तिला, काय नाही, मला काही समजत नाही आता या पोरीचं. तर कुणाचा फोन आला बाई? पोरीचा आहे काय? बोल ना ग बाई. हा बोल. काय बसले बाई, भांडे घासते, ती बसली आतमध्ये. आणि आता काय करते काय माहिती. मला म्हणली भांडे घास, फरशी पुस. तू काय म्हणती बाई, तू काय का फोन केला होता?
लाडक्या पैसे बहिणीचं पैसे जमा झालं का तुझं?
हा झालेत झालेत.
हा, दे मग आता मालकिनीला घेऊ दे.
मालकिनीला काय, तिला नाही दिले मी, असे लपून ठेवलेत लपून, तिला देत नाही.
हा.
काल झाले परवा दिवशी जमा आणि काढून आणलेत आणि ती लपून ठेवलेत, तिला दाखवायचे नाही आता.
ती आता घरात बस.
तिला दाखवले का ती काय करती बघ, लगेच घेती.
हा हा.
आता एवढे मोठे पाटीभर भांडे मला आणून दिलेत आणि घास म्हणली ना, आता बसली घरात.
मग तू कशाला घासते? तिलाच दे ना घासायला. ती काय बसायला आली का काय?
अगं ती मलाच सांगती भांडे घासायला. आता बसली, आता भांडे घासायला देऊन सांगून गेली मला फरशी बी पुसायच्यात. आणि
ये तू माझ्याकडे निघून ये, नको घासीत राहू तिथं भांडे बिंडे, ये.
चालतंय चालतंय, मी आता तसंच करते, येते 2-4 दिवस तुझ्याकडेच येते जरा.
हा, ती बसली आणि तुला कुशाल भांडे घासायला लावली.
हो हो, ठेवू का बाई?
हा, ठेवू का मग?
हो हो हो.
हा हा.
लाडक्या बहिणीचे पैसे आलेत होय, आता द्यायचे असतील लेकीला.
इथं ही मजा करते काय? हां, हिची मजा चालली. मला भांडे घासायला लावले तर ही मजा करती चांगली. थांब, हिच्याकडे बघते. ही इथं अशी करते काय, तिकडे बघते जरा. भिंगुरी नुसती व्हिडिओ बनवती, नुसती व्हिडिओ बनवती.
आई ग, मेले ग, कंबर गेली माझी आई.
अशीच पाहिजे, अशीच पाहिजे. हा, नुसती व्हिडिओ बनवती, नुसती व्हिडिओ बनवती.
अयो
अगं काय माप मला काम करायला सांगती आणि तू व्हिडिओ बनवती.
अयो, मला मुद्दाम पाडलं ना.
पडली पडली, बरी बरी पडली तू, अशीच पाहिजे होती.
काय भेटलं असं करून?
काय भेटलं म्हणजे मला भांडे घासायला लावती, मला फरशी पुसायला लावती.
आ माझे रील्स बनवलेले पोटात जळजळच होत आहे.
हा, मला तेच.
आ असे पोटात आगच पडते, असे जसे आगीचे गोळे तुमच्या.
अगं अगं तू रील्स बनवती आणि मला काम करायला लावती, मग मला काही वाटत नाही का काही?
अयो,
का मग तू रील्स बनवती तर मला पण आराम करावा वाटत असेल ना?
रील्स बनवते मला पैसे येते त्याचे, तुमच्यासारखं फुकट नाही खात.
हा, फुकट नाही खात. अगं फुकट नाही खात तर राहती कुठं? हा, काय आई तर घेऊन आली का घर सगळं तिकडून?
कुणी ओळखतं का इथं ते भांडे घासलेले त्याच्याशिवाय?
आई त्या पिठावर एक रुपया वडती
कुणी ओळखतं? इंस्टावर माझ्या इथं लाखो हे येतं, चाहत येतं.
तेवढंच आहे.
आई ग, अयो, हा, आई ग.
लागलं तर नाही ना? अगं पाणी एवढं रील्स बनवायच्या नादात येडी झाली ते तुला पडलेली पाणी सांडलेलं कळा ना. हा, इतकं येडं होत असतेत का त्या रील्स मध्ये?
पण मी रील्स बनवत होते, जे लोक करत होते तेच करीत होते, थोडंच काही वेगळं करीत होते.
असं लोक काय बी करतेत म्हणून आपण नाही करायचं बाई. लागलं किती लागलं तुला आता?
कंबर माय गेली सगळी.
चल तुला आता तिकडं नेते. आता मी भांड्याचं घमेलं घेऊन येते. सगळं मलाच करायला लागलं बाई, काय खरं नाही पोरीचं.
काय बाई, कंबर तर गेली माझी, स्वयंपाक बी माझ्याच मागं लागला आता.
बाई गॅस संपला दिसतोय आता. आता हिला स्वयंपाक चुलीवर करायला लावते भिंगुरीला. आणि आता अशी कचाट्यात सापडली का नाही, भोरंगी लई आगाव आहे. तिला मी आता चुलीवरच स्वयंपाक करायला लावते. कुठं सापडत नाही बाई माझी साडी बी कुठं ठेवली काय माहिती या टवळीनी, मला सापडाना नाही कुठं. ते आता इथं पैसे सापडलेत बाई. ही टवळी का नाही गॅस भरून आणि त्या पैशांनीच लपून ठेवते ना, देते ठेवून मी साईडला दुसरीकडे.
गॅस भरून आणायचं.
पैसे इथेच ठेवले होते मी कुठतरी. पैसे कुठं गेले? मी इथेच ठेवले होते. अयो पैसे नाही तर देवा, माझे पैसे कुठं गेले रे? काय असं झालं? आता गॅस भरून आणायचं होतं, कसं आणू? कुणाला सांगू आता? कोणी चोरले माझे पैसे, कोणी नाही. इथंच ठेवले होते मी तर. काय नशीब माझं फुटकं, पैसे सुद्धा गेले माहिती एवढे पैसे गेले. गॅस भरून आणायचा होता.
काय झालंय ग? काय झालंय?
माझे पैसे कोणी घेतले त्याच्यामधले?
तुझे पैसे?
हा,
मी तर नाही घेतले बाई तुझे पैसे, मी बघितले पण नाही. हा, तुझे पैसे नाही बाई, मी नाही बघितले.
कोणी घेतले मग त्याच्यातले पैसे माझे?
पण तू आता काय कर, मला लई भूक लागली, तू चुलीवर स्वयंपाक कर.
अहो पण तुम्ही नाही घेतले, तुमच्याशिवाय इथं येतं तरी कोण येतं?
मी नाही घेतले, मी घेतले नाही, पण मला लई भूक लागली.
हा, तुम्ही काहीतरी सकाळी सापडीत होता ना तिथं साडी का काय?
माझी साडी सापडीत होते बाई, माझी साडी बघितली आणि मी बाहेर गेले.
मग मी तिथंच ठेवले होते, तिथंच ठेवले होते, साडीच्या खालीच होते पैसे माझे.
नाही नाही नाही, मी बघितले नाही, मी नाही बघितले. पण तू आता चुलीवर स्वयंपाक कर आणि मला लई भूक लागली.
चुलीवर मी स्वयंपाक कधी केला नाही, आजचा दिवस करा तुम्ही.
नाही, मी नाही करत. माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय, मग माझं डोकं लई दुखायला लागलंय. आता मला पहिलं जेवायला दे आणि थोडा आराम करू दे.
अहो सासूबाई मला,
माझा चष्मा कुठे आहे? चष्मा तूच मला चष्मा शोधून दे माझा.
अहो सासूबाई मला येत नाही चुलीवर. मी गॅसवर केला असतो तर आजचे दिवस करा तुम्ही चुलीवर, मला नाही जमत चुलीवर.
अगं पण मला पण धुराने आता माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय, तुला माहित नाही का? आता मी भांडे घासले, फरशी पुसली, तू सांगितलं तेवढं काम बी केलंय.
अहो माझ्या एक तर कंबर गेलंय, लय दुखायला लागलंय. करा ना आजचे दिवस, काय होईन केलं तर पण.
नाही नाही नाही, तू मला लई भूक लागली, आता तू मला करून लवकर दे बस.
काय देवा मानसी बास रे. नाही पैसे होते ते पैसे नेले माझे कुणी. आज चुलीवर स्वयंपाक मी कधी केला नाही, आता कसं करू मी?
पण कधी ना कधी करावंच लागन.
एवढं ऊन पडलंय, एवढं ऊन पडलंय बाहेर, मी कसं करू?
आता गॅस संपलाय, उन्हात कर नाही तर कुठं कर
अहो आत्याबाई करा ना आजचे दिवस तुम्ही, करा ना आजचे दिवस.
बाई, कर नाही तर नको करू. मी काय, मला जेवाय दे, मी चालले.
देवा कसं मी आता चुलीवर स्वयंपाक करणार? यो कंबर गेली रे. आई ग,
आला आला आला, गॅसवर स्वयंपाक करणारी आज तू तर ह्याच्यावर स्वयंपाक करते चुलीवर.
काय सांगा, गॅस संपलाय.
हा, मग गॅस संपलाय, सासूला सांगायचा नाही की गॅस संपलाय तर.
सांगितलं मला, म्हणली चुलीवर कर, आणि जे पैसे होते ते बी कुणी चोरले आणि कुणी नाही.
आता तुमच्या घरात चोर कुठला आला पैसे चोराय?
काय माहिती कुणी नेले कुणी नाही. चुलीवर स्वयंपाक करायला लागला, एवढं ऊन लागत आहे,
अरे डोळं जात्या नाही चुलीने असं म्हणल्यावर दुर्कटाने.
लय मला त्रास व्हायला लागलाय.
हा,
काय करू पण आता? सासू ऐकत नाही, काय नाही करीत काम बी, मलाच नुसतं हे करते. पडले मी, माझी कंबर सगळी गेली, मला करता येई नाही तो एवढ्या उन्हातून त्याचं.
आला का पुण्यातली पोरगी लागा तू, तुला हे असल्या चुलीवर ह्याच्यावर करायचं पटतंय का ते काय? हा,
काय करा, खेड्याला आल्या करा लागतंय.
अरे खेडेगावात आल्यावर करावं लागतंय, पण खेडेगावात आल्यावर काही सांगायचं गॅस बीस आणायला. हा,
जाऊ दे आता, नाही आणलं कुठं त्यांच्या संग वाद घालीत बसावा.
वाद घालायचं आहे तेवढं आहे.
जाऊ द्या, करते आता, काय करू, करावं लागा लागलं एवढं.
काहीतरी सांगायला पाहिजे होतं, एवढ्या दुर्कटात कवा स्वयंपाक करायचा बाबा, हे अवघडच काम आहे आपलं तर डोकं तर.
आता जसं येईन तसं करते मी, मरू द्या तिकडं.
आता काहीतरी खेड्याची पोरगी असते म्हणजे शुभती बाबा.
अहो काय खेड्यातली, ह्या धुराने ह्याने माझे असे पूर्ण डोळे असे लाल झाले, असे डोळे गेले ना माझे.
काय डोळे लाल झालं तेव्हा कसं तरी हे करायचं आणि काय त्याला
काय हे धूर आहे का काय हे?
जाळ फुक जाळ फुक द्यावर जाळ फुक, तुला जाळ फुकायची का सवय लागायची? ही असं करायचं म्हणलं चुलीव करावं लागतं खेडे गावात.
मला खूप काय सांगू,
आता कसं होतंय? हा कसं होतंय आता? काय केला तो भारताचा नकाशा तर केलाच केला, पण ती भाकरी पण येईना तुला.
भाकरच मोडली, मला येतच नाही, भाकरच मोडली.
हा एवढं सुद्धा जमत नाही तुला भाकरी करायला.
काय करू आता, टाकू का अर्धी? काय करू, मला येतच नाही भाकर.
हा कवाची भूक लागली म्हणून सांगितलं हिला, भाकर सुद्धा केली.
काय मग असल्या भाकरीन बिकरी मला तुम्ही करा, मी माझ चालले पुण्याला, मला नाही येत असलं काही करता.
लई सुशिक्षित सून करायची होती ना.
अगं
हा सारखी जर सुशिक्षित करा सुशिक्षित करा.
काय करावं बाई
हा चांगली होती गावातली पोरगी, ती नाही म्हणली देवी बरी आपली सुशिक्षित करू जरा.
आता, असती ना हाऊस माणसाला काहीतरी चांगली, पण काय लगे असती हाऊस माणसाला काहीतरी उलसक तर काय एवढं बी करावं नाही बाई. भाकरी कवाची भूक लागली पण पोरगी खुशाल जेवायला करून द्यायना.
आता बघ जेवायची ना भाकरीची तर चुली भाकर टाकता येणार आणि चुली का बा हे करायची.
काय करायचं तर करू बाई, आता कसं व्हायचं, नशीब फुटकं निघलं ग बाई, अशी सून करून काय नाही
सुशिक्षित सून करायची म्हणजे सुशिक्षित.
आता.